अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 23 एप्रिल मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या हनुमान जयंती आहे, त्यासोबत उद्या चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. बघा, पौर्णिमेचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि उद्या योगायोगाने मंगळवार देखील आलेला आहे. मंगळवारचा दिवस हा हनुमंतांची सेवा करण्यासाठीही अत्यंत विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो आणि मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठीही तितकाच महत्त्वाचा असतो, कारण मंगळवारचा दिवस हा हनुमंतांसाठी आणि माता लक्ष्मी या दोघांसाठीही समर्पित आहे. म्हणजे उद्याच्या दिवशी मंगळवारीच पौर्णिमा तिथीही आलेली आहे आणि हनुमान जयंतीही आलेली आहे. बघा, तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. खरं तर पौर्णिमा तिथी ही स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी, गोमातेच्या सेवेसाठी आणि तुळशी मातेच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका विशिष्ट पद्धतीने स्नान करायचं आहे. बघा, एरवी जरी आपल्याला स्नानाचे नियम पाळणं शक्य नसेल किंवा एरवी आपल्याला जरी धार्मिक स्थळी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तरी पौर्णिमेचा जो दिवस आहे तो स्नानाचं पुण्य मिळवण्यासाठी किंवा धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आयुष्यात जर आपल्याकडनं काही पापं झालेली असतील, कुठल्या प्रकारचे दोष आपल्याला लागलेले असतील, काही आपल्या आयुष्यामध्ये बाधा आलेल्या असतील, संकट आलेली असतील, काही नजर असेल किंवा मग कुठल्या प्रकारची तांत्रिक बाधा आपल्याला झालेली असेल, ह्या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी बघा, या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी पौर्णिमेचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. इतर दिवशी जरी नाही तरी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी बऱ्याच लोकांना बघाल जे आवर्जून धार्मिक स्थळी जातात आणि तिथे जाऊन स्नानाचं पुण्य मिळवतात. आपल्यालाही खूप वाटतं की आपणही धार्मिक स्थळी जावं आणि तिथे स्नान करावं, ते पुण्य मिळवावं, पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला ते शक्य होत नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धार्मिक स्थळाचं पुण्य आपण घरच्या घरी कसं मिळवू शकतो हे सांगणार आहे. घरीच अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून हे जे पाणी आहे या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून धार्मिक स्थळी जाऊन जे पुण्य तुम्हाला लाभणार असेल ते पुण्य लाभेल. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्या प्रकारचे दोष तुम्हाला लागले असतील तर ते नष्ट होतील आणि कुठली बाधा जर तुम्हाला त्रास देत असेल तर ती बाधाही कुठेतरी दूर होईल. शिवाय इच्छित मनोकामना पूर्ण होईल. तुमचे जर नवग्रहांपैकी कुठलाही एखादा ग्रह अस्थिर झाला असेल तर तो ग्रह स्थिर होईल, तो ग्रह तुम्हाला साथ देईल. तुमचे नवचे नवग्रह जे आहेत ते तुम्हाला साथ देतील, ज्यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. तर आता आपल्याला बघा, उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे. मी नेहमीच सांगते, इतर दिवशी जरी तुम्ही लेट उठत असाल तरी अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी आणि एकादशी हे जे विशेष दिवस, विशेष विशेष तिथी असतात या दिवशी तरी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठता आलंच पाहिजे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती जरी नाही उठता आलं तरी कमीत कमी 6पर्यंत, सकाळी 6पर्यंत तरी आपल्याला उठायचं आहे. उठल्यानंतर जेव्हा तुम्ही अंघोळीसाठी बाथरूममध्ये जाल तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये आता ज्या काही वस्तू सांगतेय या वस्तू घालायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे गंगाजल. एक अर्धा झाकण किंवा एक झाकण भरून तुम्हाला याच्यामध्ये गंगाजल घालायचं आहे. त्यासोबत तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये एक अर्धा झाकणभर तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे. एक चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुळशीची जी माती असते, ओली माती किंवा सुकी, जिथे तुळस लावलेली आहे त्याची थोडीशी माती तुम्ही अगदी आज रात्रीच ती माती एका वाटीत काढून ठेवली तरीही चालेल. ही तुळशीची अगदी किंचितशी जी माती असते ती तुम्हाला त्याच्यामध्ये घालायची आहे. ठीक आहे, हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये, तुमच्या उजव्या हातामध्ये मोजून 3 काळी मिरी घ्यायची आहे. काळ्या रंगाची खडी मसाल्यात आपण जी काळी मिरी वापरतो ह्या 3 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत आणि स्वतःवरून त्या आपल्याला अशा 7 वेळा उतरवायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या तीनही काळ्या मिऱ्या ज्या आहेत त्या तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे आणि मग हे जे सगळं आहे ते मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सॉरी, एक सांगायचं राहिलं, अंघोळ करत असताना कंटिन्यू उद्या हनुमान जयंतीही आहे आणि माता लक्ष्मीचाही दिवस आहे, त्यामुळे स्नान करत असताना तुम्ही माता लक्ष्मीचाही जप करू शकतात किंवा आपले जे बजरंग बलींचा ओम हनुमंताय नमः या मंत्राचाही तुम्ही जप करू शकतात. त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, सूर्याला न चुकता उद्याच्या दिवशी अर्घ्य अर्पण करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो जे काही असेल त्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्रावरती उद्याच्या दिवशी <coughs> आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. शिवाय उद्याच्याच दिवशी आपल्याला सत्यनारायण जे आहे हे सत्यनारायणही करायचं आहे. दिवसभर जेवढ्या वेळेला शक्य होईल तेवढ्या वेळ माता लक्ष्मीचा आणि हनुमंतांचा जप सतत मनामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर जर कुणी गरजू व्यक्ती दारात आलं तर उद्याच्या दिवशी त्याला दान द्यायचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून तुळशी मातेचं पूजन करायचं आहे, कारण उद्याचा जो दिवस आहे तो तुळशीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या गावात बाजूला कुठे जर ब्राह्मण लोक असतील तुम्ही ब्राह्मण भोजनही करू शकता. बघा, पौर्णिमा तिथी ही ब्राह्मण भोजनासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एक असतील, 2 असतील, जर तुम्हाला शक्य नसेल की भोजन त्यांना देणं तर घरामध्ये जे तांदूळ असतात किंवा घरामध्ये जो काही शिदा आपण ज्याला म्हणतो, डाळी वगैरे असतात, तर तुम्ही ते सप्तधान्य जे आहे ते देखील तुम्ही त्यांना नेऊन दिलं तरीही चालेल. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथीच्या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाच्या वस्तूचं आपल्याला दान करायचं आहे. तुम्ही मंदिराच्या शेजारी गेलात, तिथे जाऊन तुम्ही कुठल्या गरजू व्यक्तींना दान केलं तरीही चालेल. घराच्या आजूबाजूला कोणी गरीब व्यक्ती राहत असतील तर त्यांना तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या वस्तू असतात, मग ते फुलं असतील, फळं असतील किंवा कपडे असतील, जे काही असेल तर तुम्ही ते त्या ज्या वस्तू आहेत त्या दान करू शकता. त्याशिवाय आपल्याला उद्याच्या दिवशी जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे, एक श्रीफळ घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन ते श्रीफळ माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जो नारळ तुम्ही घेऊन गेलेला आहात त्यात तो नारळ तिथे फोडायचा आहे, त्यातला अर्धा तुकडा तिथे अर्पण करून अर्धा तुकडा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. जो भाग तुम्ही घरी घेऊन आलेला आहात त्याचा गोडाचा काहीतरी नैवेद्य करायचा आहे आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी तो खायचा आहे. बघा, अत्यंत छोट्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. पौर्णिमा तिथीचं संपूर्ण पुण्यही लाभेल, संकटेही टळतील, विघ्नही दूर होतील आणि इच्छित असणाऱ्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या मनोकामनाही पूर्ण होतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.